लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री तालुक्यातून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ. मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला नागरिकांनी पाठ फिरवली. रिकाम्या खुर्च्या, रिकामे पेंडॉल दिसले. फुलंब्री तालुक्यातील किनगाव येथून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या 75व्या जन्मदिनानिमित्त दिनांक 17 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. या योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकार, राज्य सरकारच्या योजना सर्व गावांपर्यंत व गावातील एक एक व्यक्तीपर्यंत नेण्यात येणार आहे. या अभियानाचे सात स्तंभ करण्यात आले आहेत. यात महिला बचत गटाचे सक्षमीकरण करणे, लाडक्या बहिणीसाठी पतसंस्था सुरू करण्यात येणार आहे. 1 लाख रुपयांचे बिनव्याजी कर्ज देऊन त्यातून उद्योग व्यवसाय करून त्या स्वावलंबी होतील, अशा 1 कोटी लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवणार आहे. राज्यातील सर्व ग्रामपंचायतींमध्ये दिनांक 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविले जाणार आहे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. मात्र आजच्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला नागरिकांनी पाठ फिरवली. तीन पेंडॉलपैकी एक पेंडॉल पूर्णपणे रिकामे होते, तर दुसरे पेंडॉल 60% भरले होते. या कार्यक्रमात शेतकरी व नागरिकांपेक्षा बचत गटाच्या महिला, अंगणवाडी सेविका, मदतनीस व शासकीय कर्मचारी जास्त प्रमाणात दिसून आले, तर शेकडो खुर्च्या रिकाम्या पडलेल्या दिसत आहेत. भाजपाच्या स्थानिक आपापसातील गटबाजीमुळे व आमदार अनुराधा चव्हाण यांनी नवीन कार्यकर्त्यांच्या हातात या कार्यक्रमाचे नियोजन दिल्यामुळे जनशक्ती गोळा करता आली नाही. महाराष्ट्र राज्यभरात राबवण्यात येणाऱ्या शासनाच्या या योजनेचा शुभारंभ मुख्यमंत्र्यांनी फुलंब्री तालुक्यातून केला. मात्र आमदार अनुराधा चव्हाण यांच्या आयोजकांना लाभार्थ्यांना गोळा करता आले नाही, अशी चर्चा नागरिकात होत होती. या कार्यक्रमाला मुख्यमंत्र्यांसह राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार मोरे, पालकमंत्री संजय शिरसाट, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, खासदार संदीपान भुमरे, डॉक्टर कल्याण काळे, आमदार अनुराधा चव्हाण, रमेश बोरनारे, प्रशांत बंब, संजय केणेकर, संजना जाधव, सरपंच सुधाकर पोपट पवार, अविनाश पोळ, सुहास शिरसाट यांच्यासह मोठ्या प्रमाणात नेते उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.